अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शिरोडे अबॅकस अकॅडमीचा गुणगौरव सोहळा नुकताच शनिवार दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी समता हॉल कोपरगाव येथे संपन्न झाला आहे. शिरोडे अबॅकस अकॅडमीच्या 63 विद्यार्थ्यांनी नाशिक येथे घेण्यात आलेल्या परीक्षेत सहभाग घेत विशेष प्रावीण्य मिळवत गुणवंत झाले. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे समता इंटरनॅशनल स्कूलच्या मॅनेजिंग ट्रस्टी स्वाती कोयटे, नयना शर्मा, जयेश येवले सर, चांगदेव शिरोडे, चित्राताई शिरोडे यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी कुणाल शिरोडे, राधिका शिरोडे, रोहिणी शिरोडे, सर्व विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्वाती कोयटे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाल्या की अबॅकसमुळे मुलांची मेमरी पॉवर सुधारते, सर्जनशीलता वाढते, मुलांना मॅथमध्ये आवड निर्माण होते, अधिक लक्ष केंद्रित करण्यासाठी क्षमता वाढते, व्हिज्युअलायझेशन करण्याची क्षमता सुधारते, मॅथमध्ये अचूकता निर्माण होते. तर राधिका शिरोडे यांनी पालकांना मार्गदर्शन करताना सांगितले की आम्ही प्रत्येक मुलाला डिस्ट्रिक्ट लेवल, नॅशनल लेवल व इंटरनॅशनल लेवल मध्ये बसवत असतो. तसेच प्रत्येक मुलांची प्रॅक्टिस घेऊन त्यांना परीक्षेसाठी तयार करत असतो. आमच्या क्लासेसचा एकच ध्येय आहे की प्रत्येक मुलगा हा घडला पाहिजे.
कार्यक्रमाला आपण सगळे जमलो. सर्वप्रथम तर मी आभार व्यक्त करते शिरोडे परिवाराचा, ज्यांनी मला इथे ॲज अ चीफ गेस्ट बोलवलं आहे. मी खरं बघायला गेलं तर शिरोडे परिवारातलीच एक सदस्य स्वतःला मानते आणि मला चीफ गेस्ट बोलवणं खरं तर चुकीचं होईल काका आणि काकू, पण तरी हा मान मी स्वीकारला, कारण आमची लाडकी राधिका मूर्ती लहानपण कीर्ती महान, नेहमी सगळ्यांना गोड बोलून जी सन्मान देते, रिस्पेक्ट देते, अशा राधिकाच्या आग्रहाला मी नाही म्हणू शकले नाही, त्यामुळे आज मी इथे आले. त्याचबरोबर राधिकाला नेहमी साथ देणारी, जाऊबाई जोऱ्यात असं म्हणणारी रोहिणी, आपण शक्यतो बघतो की जिथे दोन जावा एकत्र असतील तिथे बऱ्याच परिवारामध्ये मनमुटाव असतो, परंतु इथे बघितलंय, मी नेहमी बघितलंय, तू जा राधिका मी सांभाळून घेते, किंवा मग राधिका म्हणणार नाही तुम्ही आल्याशिवाय मी जाणार नाही, असं हे इतकं सुंदर प्रेम इथे बघायला मिळतं. अशा ह्या वातावरणात आज इथे हा प्राईज डिस्ट्रीब्युशन सेरेमनी होत आहे. तर सगळ्या विद्यार्थ्यांना सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन्स टू ऑल. काही चेहरे माझ्या ओळखीचे आहेत, काही माझ्यासाठी नवीन आहेत. तर आणि समता हॉल हा तर मला नेहमीच कार्यक्रमासाठी इथे लाभलेला आहे, तर एक आपलं असं एक वातावरणात मी इथे ॲज अ चीफ गेस्ट बोलतीये.
सगळ्या विद्यार्थ्यांना सगळ्यात पहिले मी हे सांगू इच्छिते की जे काही यश तुम्हाला मिळालेलं आहे ते तुमच्या मनात ठेवा, ते तुमच्या डोक्यात जाऊ देऊ नका. कारण एकदा का यश डोक्यात गेलं तर मग ते आपल्याला एका सेकंडमध्ये खाली खेचायला कमी करत नाही. म्हणून यश नेहमी मनामध्ये जपून ठेवायचं असतं आणि स्वतःशीच कॉम्पिटिशन करायची असते. आपल्या ह्या ज्या सध्या जी रॅट रेस चालू आहे आणि नकळत आपण सगळे त्या रॅट रेसमध्ये आपल्या मुलांना टाकलेलं आहे, तर तुमची मुलं रॅट आहेत का? तुमची मुलं रॅट्स नाही आहे, तर तुमचा मुलगा काहीतरी वेगळा आहे. He is a lion. जर आपण असं बघितलं तर लायन नेहमी एकटाच निघतो, त्याला कुठल्याच रेसशी काही घेणं देणं नसतं, कारण तो युनिक असतो. त्यामुळे सगळ्यात पहिले तर सगळ्या आयांना मी आज इथे सांगेल, एक शाळा चालवत असताना मी जे बघते की नकळत एका रॅट रेसमध्ये आपण आपल्या मुलांना टाकून देतो आणि तो त्या रॅट रेसमध्ये कसा जिंकेल म्हणून आपण नको ती धडपड करत असतो. हा क्लास तो क्लास, संध्याकाळ झाली की सगळ्या आया टू व्हीलरवरती मुलांना घेऊन जाताना दिसतात. समता टायनी टॉट्सच्या बाहेर तर कराटे, अबॅकस, वैदिक मॅथ्स, अजून 2-3 क्लासेस, असा तो त्यांचा एक सोहळा चालू असतो. आणि मग तुझे कितने मार्क मिले, आपके बच्चे को कितने मिले, फिर इसका एक मार्क यहाँ कैसे कटा, अहो इथे किती बसलंय ते बघा. पेपरमध्ये तुम्ही पेपर आयुष्यभर सोबत घेऊन फिरणार आहात का? So we have to just look in to the matter of the concept clarity, की कॉन्सेप्ट किती क्लिअर झालेला आहे त्या मुलाचा. अबॅकससुद्धा आत्ता मुलं असे भरभर भरभर हात फिरवून खूप पटकन उत्तर देतात, खूप छान वाटतं बघायला. परंतु माझी एक रिक्वेस्ट असेल पालकांना की ही प्रॅक्टिस नेहमी राहू द्या, कारण ही जर प्रॅक्टिस एक लेवल, 2 लेवल, 3 लेवल नंतर सुटली तर मुलगा परत रिव्हर्स येतो. त्यामुळे ह्या गोष्टींसाठी प्रॅक्टिस खूप गरजेची आहे. एकदा हातात घेतलेलं काम सोडू नका. बऱ्याच
माझा असा अनुभव आहे की मुलं अबॅकस आणि वेदिक मॅथ्सची कोर्सेस करतात, त्यांची प्रॉब्लेम सॉल्विंग जी स्पीड असते ती वाढलेली असते आणि ही स्पीड पुढील शिक्षणात फार महत्त्वाची असते. जॉबसाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये स्पीडची फार आवश्यकता असते. जर तुमची स्पीड पहिलेपासूनच चांगली असेल तर तुम्हाला नक्कीच वेळेचा फायदा मिळतो आणि तुम्ही तुमचे गोल्स अचीव करू शकता. मी इथे माझ्या जीवनातला एक अनुभव तुमच्याशी शेअर करू इच्छिते. मी पुण्याला गेले होते आणि पुण्याला मी एक स्टडी सर्कलमध्ये गेले आणि तिथे बघितलं की हजारो मुलं तिथे अभ्यास करत आहे, 15 ते 16 तास अभ्यास करत आहे. ते MPSC, UPSCची परीक्षा देत आहे आणि पुढे जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहे त्यांची ती तयारी करत आहे. तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स हा MCQs type questions असतो, तर तो 3 तासाचा असतो आणि त्याच्यासाठी मार्क्स जास्ती असतात, 720 असतात, 360 असतात. तर त्याला जर तुम्ही तुक्का मारला, आता या मुलांना काही कळत नाही आहे, पण ते मोठे होतील आणि जेव्हा ते कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स फेस करतील तेव्हा त्यांना तुक्का मारता येत नाही, कारण तिथे निगेटिव्ह मार्किंग्स असते. तर तिथे त्यांना ते सॉल्व करून ॲन्सर्स शोधावे काढायचे असतात आणि ते टिक करायचे असतात. तर ॲन्सर काढण्यासाठी पण सॉल्विंग स्पीड लागते आणि ती सॉल्विंग स्पीड त्यांना आत्तापासूनच मेंटेन करायची असते. ती ही काम मिसेस रोहिणी शिरोडे आणि राधिका शिरोडे खूप छान यांनी 2009 पासून शिरोडे अकॅडमीने कोपरगावमध्ये अबॅकस आणि वेदिक मॅथ्सचा कोर्स सुरू करून एज्युकेशन फील्डमध्ये मोलाचं योगदान दिलेलं आहे. तसंच
घेऊन जायला ते घाबरत नाहीत. त्याच्यामुळे मी एक सांगतो की आपली पुढची कॉम्पिटिशन जी आहे ती दुबईला होणार आहे आणि एक नॅशनल कॉम्पिटिशन पण होणार आहे, ती पण आम्ही लवकरच अनाऊन्स करू. तुम्ही ह्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये मुलांना बसवा, याच्यामुळे त्यांची कॉन्फिडन्स लेवल वाढेल. याच्यामुळे त्यांची, मी म्हणतो इथे स्टेजवर आलेले खूप मुलं कमी आहेत. जे मगाशी ॲक्टिव्हिटी करत होते ना, 3-4च मुलं आले. तुमच्या मुलाचं स्टेज डेअरिंग कसं वाढेल? त्याला प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये पार्ट करा, त्याच्यामुळे त्याचं स्टेज डेअरिंग वाढेल. जसं शौर्य आहे तसे सगळे होऊ शकतात, सगळे होऊ शकतात. फक्त एवढंच आहे की पालकांनी त्याला प्रमोट करणं गरजेचं आहे, त्याला पुढे ढकलणं गरजेचं आहे, कारण त्याला तुम्ही कॉन्फिडन्स देत नाहीये. तो कसा पहिला येतो, तू का नाही येत पहिला, एवढंच फक्त टार्गेट आहे. तर तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये बसवल्यानंतर सगळ्यात पहिले हे सोडून द्या की तुमच्या मुलाला फर्स्ट प्राईज का मिळालं नाही, ह्याच्यापेक्षा त्याला काय केलं त्याने. म्हणजे मी जेव्हा बघितलं की तिथे प्राईज डिस्ट्रीब्युशन चालू होतं, मी खूप शेवटी आलो होतो, तेव्हा पालक खूप चर्चा करत होते, आमच्या फ्रँचायझींचं डोकं खात होते की हा पहिला यायला पाहिजे होता, हा तिसरा कसं काय आला, याला चॅम्पियनचं मिळायला पाहिजे होतं, याला मेरिट होल्डर कसं काय मिळालं. अरे पण त्याच्याकडे बघा, त्याला जी ट्रॉफी मिळते त्याच्यात तो किती खुश आहे. त्याची खुशी दिली सोडून तुम्हाला काय पाहिजे, मोठी ट्रॉफी. ही ट्रॉफी नंतर धूळ खात पडते, पण आपण मुलांना हे मोटिवेट केलं पाहिजे की तुला जे मिळालंय ह्याच्यापेक्षा बेस्ट तुला पुढच्या वेळेस मिळेल. हे कॉन्फिडन्स देणं त्याला गरजेचं आहे. आपण हा कॉन्फिडन्स देणं सोडून देतो आणि त्याला जे मिळालंय तो पण.
माझं नाव राधिका कुणाल शिरोडे आहे. आम्ही शिरोडे अबॅकस क्लासेस चालवतो. गेल्या 10 वर्षापासून आम्ही या फील्डमध्ये आहे आणि खरोखर अबॅकस का केलं पाहिजे, कारण रेग्युलर मॅथ आणि अबॅकस मॅथ सेमच आहे, पण अबॅकसमुळे मुलांची व्हिज्युअलायझेशन पॉवर वाढते, मुलांची ग्रास्पिंग पॉवर वाढते. जनरली जेव्हा मुलं अभ्यास करतात ना तेव्हा फक्त मुलांचा एकच ब्रेन ॲक्टिवेट असतो, पण जेव्हा ते अबॅकसशी कनेक्ट होतात तेव्हा मुलांचे दोघं ब्रेन ॲक्टिवेट होतात. दोघं ब्रेन ॲक्टिवेट झाल्यामुळे मुलं अजून जोमाने अभ्यासात छानपैकी प्रगती करतात. मुलांमध्ये व्हिज्युअलायझेशन, मुलांमध्ये अभ्यास करण्याची आवड निर्माण होते. म्हणून अबॅकस हे जॉईन केलं पाहिजे प्रत्येक मुलाने. आम्ही आत्ता मागच्या महिन्यात 28 जुलैच्या दिवशी आम्ही नाशिकला अबॅकसला स्टेट लेवलसाठी 63 मुले नेली होती. पण त्या 63 मुलांकडून आम्ही खूप सराव करून घेतला. म्हणजे की काय, 7 मिनिटात जनरली मुलगा रेग्युलर यात एवढं करू शकत नाही, पण अबॅकसमुळे तो 7 मिनिटात सुद्धा 100 सम्स करू शकला. Thank you.
आज पारितोषिक बक्षीस.
हां, जे आम्ही आज अबॅकसचा प्राईज डिस्ट्रीब्युशन सोहळा आयोजित केला आहे, तो आम्ही नाशिकमध्ये झालेल्या स्टेट लेवलच्या एक्झामसाठी. मग आमचे काही मुलं सेकंड विनरमध्ये आले, काही थर्ड विनरमध्ये आले, काही चॅम्पियन ऑफ चॅम्पियन ट्रॉफीज त्यांनी घेतल्या. म्हणजे काय की 7 मिनिटात त्यांनी 100 सम्स केले होते, म्हणून त्यांना हे प्राईज देण्यात आले.
कोण प्रमुख उपस्थिती होती, कोणाच्या हस्ते?
आम्हाला आमच्या पारितोषिक वितरणासाठी जे आमचे अध्यक्ष लाभले त्या म्हणजे आमच्या स्वाती कोयटे मॅम, त्या समता स्कूलच्या मॅनेजिंग ट्रस्टी आहेत. ज्या दुसऱ्या मॅम आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभल्या त्यांचं नाव आहे नयना शर्मा मॅम. त्या ओनर ऑफ शर्मा क्लासेसच्या ओनर आहेत. त्यानंतर आम्ही ज्यांचे मार्गदर्शन घेऊन हे सगळं चालवतो आहे ते म्हणजे आमचे जयेश येवले सर. त्यांचीच आम्ही फ्रँचायझी घेऊन त्यांच्या मार्गदर्शना पुढेच एवढं सगळं आम्ही करू शकलो.